नमस्कार, आपल्या चॅनलवर परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हणलं की मँगो हा आलाच आणि मँगो म्हणलं की त्याचे वेगवेगळे पदार्थ हे आलेच. तर आज आपण एक उन्हाळ्यासाठी खास असा मँगोचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे मँगो शिकंजी. आणि ही शिकंजी करण्याकरता जे काय साहित्य लागतं ते आपण करता करताच बघणार आहोत. तर ही शिकंजी करण्याकरता मी प्रथम इथे एक बाऊल भरून घट्ट अशी रबडी घेतलेली आहे. म्हणजे साधारणपणे हे मी 2 लिटर दूध घेतलेलं होतं आणि 2 लिटर दुधाची अशी ही आपली घट्टभर अशी बाऊलभर रबडी इथे तयार झालेली आहे. तर ही आहे एक बाऊलभर रबडी. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे तो म्हणजे पाव कप गोड, लक्षात ठेवा पाव कप गोड असा चक्का. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत अगदी चिमूटभर अशी मीठ आणि सर्वात शेवटी इथे घरी करून ठेवलेला असा आपण इथे पाव कप मँगोचा पल्प घालणार आहोत. आता मँगोचा पल्प घातल्यानंतर साखरेची आवश्यकता नाही, पण जर का तुम्हाला थोडंसं असं गोडसर हवं असेल तर साधारणपणे आपण इथे 1 ते 2 चमचे साखर घालू शकतो. आणि हे सगळं मिश्रण आता आपण एकत्र केलेलं आहे आणि हे आता आपण फक्त एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि आपली मँगो शिकंजी एकदम तयार होणार आहे. अशा तऱ्हेने ही मँगो शिकंजी आता आपली इथे तयार झालेली आहे. पूर्णपणे नॅचरल कलर आलेला आहे, कारण आपण इथे घरातल्या मँगो पल्पचा वापर केलेला आहे. मँगो शिकंजी आणि ही अशी छान घट्टसरच अशी असते. आणि तुम्ही जेव्हा रबडी बनवाल ना तेव्हा याच्यामध्ये थोडंसं दूध पण घ्या, नाहीतर मग ते एकदमच खूप असा घट्ट गोळा होऊन जाईल. त्यामुळे दूध आणि रबडी असा दोन्हीचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. आणि ही शिकंजी खास करून उपासाला सुद्धा आपल्याला चालू शकते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तेच तेच मिल्कशेक, आईस्क्रीम हे बनवण्यापेक्षा एक मँगोचा आगळा वेगळा प्रकार तो म्हणजे मँगो शिकंजी. नक्की करून बघा आणि अर्थातच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.